बद्रे पाटील, वाडा तालुका, डाकिवली गाव. आज या दोन वर्षामध्ये आता ही तिसरी लाईन आली आहे. म्हणजे तालुक्यात आत्ता तीन चालू आहेत आणि अजून दोन आधी दोन गेलेल्या लाईनी आहेत. आत्तापर्यंतची परिस्थिती अशी आहे, आमच्याकडे एकदा मला वाटते दोन महिन्यापूर्वी येऊन गेले अधिकारी टॉवरवाले. ज्या रूटनी जाते त्या गावाला एकंदरीत पूर्वसूचना द्यायला पाहिजे, त्यांना नोटीस द्यायला पाहिजे, गावाची मिटिंग घेऊन त्यांनी कशा पद्धतीने जायला पाहिजे. आणि एखाद्याचं घर येत असेल त्याच्यात, एखाद्याचे काही खदानीचा भाग येत असेल तर तो बाजूला सरकवता येईल का तो टॉवर, ते बघायला पाहिजे. म्हणजे कोणत्याही प्रकारची टॉवरला सूचना, टॉवर लाईनवाले सूचना दिली जात नाही. आता शेलट्यामध्ये मला वाटते उन्हाळी खड्डे खोदलेत, खड्डे खोदलेत, कोणत्याही प्रकारची त्यांना पूर्वसूचना नाही आणि कोणत्याही प्रकारचा मोबदला नाही. ह्याची पद्धत अशी आहे का तीन टप्प्यामध्ये जर प-, पैसे ब-, जे आलो, हे करावं लागतं ते किती देणार आहेत, म्हणजे जमिनी आमच्या ना मालक हे, हे चालणार नाही. आणि कुठेतरी अधिकारी सुद्धा जर त्यांची बाजू घेत असतील तर शेतकरी हे ऐक रस्त्यावर उतरल्यावर ऐकणार नाहीत. म्हणून आमची विनंती आहे शासनाला आणि प्रशासनाला का आमची दखल घ्यावी, शेतकऱ्यांना योग्य तो भाव मिळवून द्यावा आणि सर्वात अगोदर ती लाईन कशी चालली हे त्या त्या गावच्या शेतकऱ्यांना नोटीस देऊन सिद्ध करावे. वायर जाते, वायर पण ज्या एखाद्या घरावरून जात असेल, एखाद्या बागेतून जात असेल तर ती बागेचं नुकसान होणार असेल तर त्याचा एक न्याय द्यायला पाहिजे का त्याच्यातून ती नेस्तनाबूत होत असेल तर ती संपूर्ण विकत घेण्याच्या पद्धतीने पैसे दिले पाहिजेत. शेतकरी म्हणजे ब-, ब-, बंदूक ठेवली खांद्यावर का शेतकऱ्यांनी मर्डर केल्याची परिस्थिती. मग नंतर ऐकलं नाही शेतकऱ्यांनी, चार लोकांनी ऐकलं नाही का पिंजरा गाडी आणायची, म्हणजे जमिनी आमच्या आणि पिंजरा गाडी यायची यांच्या पैशावर, हे चालणार नाही याच्यापुढे. म्हणून आमचं शासनाला निवेदन आहे, प्रशासनाला निवेदन आहे, आमचे शेत बाधित शेतकरी आहेत, आम्ही धर्मवीर विचार मंचाच्या अध्याय नियोजनाने चाललोय. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांची मीटिंग लावून ना शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्या पाहिजेत, त्यांना योग्य तो मोबदला दिला पाहिजे आणि जिथे नसेल पाहिजे तिथे बाजूने कुठे जाता येईल ते सुद्धा गेलं पाहिजे. कारण नेता येते, आमच्या गावात तिसऱ्या वर्षी तीन तिसरी लाईन सरकवली, प्रांत मॅडम वाड्याला होते तेव्हा. पहिल्यांदा खदानीतून खदानीवाल्यांना नको होती, आम्ही सरकवली, अं, त्यांनी सर त्यांनी समोर चा-, चांबला दाखवली, पाठीमागून सरकवली. आम्ही तिकडनं नको, तुम्ही कोण सरकवणार, आम्हाला न विचारता ती सरकवली होती. मग तिथनं मग ऍडजस्टमेंटनुसार गेली गेली, म्हणजे सरकवता येते हे मला इथे सांगायचं आहे.